सगळे नाराज फक्त शिंदेकडे येतात, सगळे नाराज अजित पवारांकडे येतात, फडणवीसांकडे कुणीच येत नाही. भाजपवाले ईडीची आणि इतर गोष्टीची भीती दाखवून आपल्या पक्षात घेतात, निष्ठावंतांवर अन्याय करतात, जे प्रामाणिक भाजपचे आहेत त्यांच्यावर अन्याय करतात आणि येणाऱ्याची जास्त बोळवण होते, म्हणून भाजपमधून सुद्धा बरेच जण आता बाहेर पडतायत. पण दुसऱ्याचा पक्ष फोडून दुसऱ्याचे कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी पळवून शिंदेंना काय साध्य करायचंय, पवारांना काय साध्य करायचंय? लोकसंख्या महाराष्ट्राची 12-12.5 कोटी जनता, सगळेच काय भाजपमध्ये नाहीयेत, सगळेच काय शिंदे गटात नाहीयेत, सगळेच काय पवार गटात नाहीयेत. अरे तुमच्याकडे जी लोक नाहीत, तुमच्याकडे घ्यायचे असतील तर नवीन लोक घ्या ना. दुसऱ्याच्या जीवावर मोठे झालेले आणि स्वार्थासाठी पक्ष बदलणारे हे स्वार्थी लोक तुमच्याकडे आले म्हणजे तुमचा पक्ष मोठा नाही होत. तुमच्याकडे येऊन ते फक्त स्वार्थासाठीच जीभ बाहेर काढून तो प्रकार असतो ना, मला काय मिळतंय का, मला काय मिळतंय का, मला काय मिळतंय का, तशी ती लोक सगळी. सांगा बरं, तो पक्ष सोडून या पक्षात येण्याचं यांचं कारण काय असतं? असे त्यांच्या मतदारसंघात, त्यांच्या भागात काय दिवे लावतात ही लोक? काही नाही. सगळं मलाच पाहिजे, सगळं माझ्याच घरात आलं पाहिजे, माझा बाल्या तिला मिळालं पाहिजे, माझी बाली तिला मिळालं पाहिजे, 10 बाय 10च्या खोलीचा बंगला झाला पाहिजे, याच्यापेक्षा दुसरं काहीही नाही. आणि मी छाती ठोकपणे सांगतो, तुम्ही उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, तुम्ही शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, तुम्ही सोनिया गांधींची काँग्रेस फोडली आणि त्या लोकांना तुमच्याकडे घेताय. नवीन लोक तुमच्याकडे का येत नाही हा माझा प्रश्न आहे. दुसऱ्याची घरफोडी करून त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत तोपर्यंतच तुम्ही फोडाल ना. कार्यकर्ते निर्माण करण्याचा त्यांचा कारखाना सुरूच आहे, तुमचा पण असला पाहिजे. सत्ताधारी पक्ष असल्यामुळे तुमच्याकडे लोक येतात, कारण तुमच्याकडे गुळाची ढेप आहे, तुमच्याकडे खोबरं आहे. गुळाच्या ढेपेलाच मुंगळे चिटकतात, खोबरं जिथं असतं तिकडं चांग भलं म्हणतात, तिथंच भंडारा उधळतात. ज्याच्याकडे काही नाही त्याच्याकडे कुणी येत नसतं, हा निसर्गाचा नियम आहे. तुमच्याकडे आज सत्ता आहे हो, उद्या नसू द्या.
आज जे सत्ताधारी शिंदे, पवार किंवा फडणवीस यांच्याकडे जी जी लोक आलेली आहेत किंवा जी लोक आहेत, सत्ता नसू द्या, पहिल्या 3 महिन्यामध्ये ओपन चॅलेंज आहे की हे लगेच ज्यांची सत्ता असेल विरोधकांची त्यांच्या कळपात जातील, म्हणतील मी चुकलो, माझ्याकडून चूक झाली, मी असा निर्णय नव्हता घ्यायला पाहिजे, मग माझी घर वापसी. हे सगळे स्वार्थी लोक आहेत, हे लक्षात घ्या. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिनधास्त पहा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. आणि वाटलं तर तुमच्याकडं स्वार्थी कार्यकर्ते जर आसपास असतील, दलबदलू कार्यकर्ते आसपास असतील, दुसऱ्याच्या जीवावर जगणारे लोक जर तुमच्या आसपास असतील, त्यांना हा व्हिडिओ पाठवा की बाबा रे, जे स्वाभिमान विकतात ते सतत पक्ष, विचारधारा आणि नेता बदलतात, जे फक्त स्वार्थासाठीच कुणाच्या तरी जवळ जातात, त्या सगळ्या लोकांपासून सावधच राहिलं पाहिजे. कारण ही लोक खोबरं तिकडं चांग भलं म्हणणारी लोक आहेत, हे विसरायचं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, विरोधकांचं कितीही लांगुल चालन करा, विरोधक सत्तेत नाहीत म्हणूनच विरोधात बसलेत, पण त्यांच्याच गटातटाचं घाणेरडं राजकारण सगळ्या पक्षात सुरू आहे, म्हणून विरोधक सुद्धा विभक्त होण्याच्या त्या मार्गावर आपण जाणतो. हे मात्र सेटलमेंट करण्यासाठी आणि सर्वसामान्य जी मतदार जनता आहे त्यांना भूलतापांना बळी पाडण्यासाठीच या सगळ्या गोष्टी केल्या जातात, हे वेगळं सांगायची गरज नाही. मला एक 2-3 मुद्दे तुमच्या लक्षात आणून द्यायचे आहे. तुम्हाला जर सत्ताधारी पक्षामध्ये जे पक्ष पुढून आले त्यांच्याकडे जायचं असेल तर तुम्हाला थेट पैसे दिले जातात किंवा तुमचं लांगुल चालन केलं जातं आणि मग छोट्या पैशासाठी तुम्ही तुमचं इमान विकता आणि मग त्यांच्याकडे फिरता. निवडणुका झाल्या की बॅक टू पॅव्हिलियन येता. मग स्वार्थी माणसांनो कशाला गेले होते पहिलेच तिकडं. दुसरा महत्वाचा मुद्दा की बडे बडे नेतेच चुकीचं घाणेरडं आणि वाईट करायला सांगतात, कारण त्यांचीही चूक नसते, त्यांनी कधी काही काम केलेलं असतं, नंतर आयुष्यात कधी काही करत नाहीत, करण्याची हिंमत नाही, म्हणून ते दुसऱ्यांना टीका करणे, काड्या करणे किंवा त्यांच्यात मशगूल असणे याचं काम करतात. मी मगाशी सत्ताधाऱ्यांचं आणि विरोधकांचं नाव घेतलं.
मी कुठल्याही तुमच्या सपोर्टर म्हणून त्या ठिकाणी चर्चा करायला आलो नाही. सरकारचं कसं फेल्युअर आहे, सरकार पुरेशा गोष्टी देऊ शकत नाही, पुरवू शकत नाही, म्हणून लोकांना त्रास होतोय, म्हणून या ठिकाणी सगळ्या बेजबाबदार गोष्टी घडतात, हे आपल्याला सांगायचं आहे. आणि मग हे या महाराष्ट्रासाठी का निगडीत आहे, तर इथली जी प्रशासकीय, राजकीय आणि इतर सगळ्या गोष्टी आहे, सत्ताधाऱ्यांनी इतकं बांधून ठेवलंय, इतकं सरकार प्रशासनाला ताब्यात ठेवलंय, सरकार त्या सगळ्यांवर हुकुमशाही करतं, कुठलंही सरकार असू दे अशाच पद्धतीनं वागतं. पण ही रीत आहे का, हीच पद्धत आहे का, अशा पद्धतीच्याच घटना का होतात, का घडतात? कारण विश्वास आपण डोळे झाकून ठेवतो आणि ते प्रामाणिकपणे, ते प्रामाणिक प्रामाणिक आणि प्रामाणिकपणे तुमचा घात करतात. घात करणाऱ्या माणसापासून सावध राहिलं पाहिजे, एवढं माझं सरळ आणि प्रामाणिक मत आहे. पण या सगळ्या काही गोष्टींमध्ये चुकीच्या लोकांना पाठीशी घालणं किंवा चांगल्या लोकांना डावलणं हा जो प्रकार होतो, अशा ज्या घटना घडतात त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून मी या विषयावर आपल्या समोर बोलायला आलो, अन्यथा मी बोललोच नसतो. कारण जे पक्ष बदलतात, जे नेता बदलतात, समाज बदलतात, त्यांना जनतेचं घेणं देणं काय? सत्ताधारी पक्षाचे विद्यमान किती पदाधिकारी कार्यकर्ते जनतेच्या थेट प्रश्नासाठी भांडतात, लढतात, आवाज उठवतात, आंदोलन करतात? अजिबात नाही. त्यांना माहितीये सगळे आपल्याकडे येणार आहेत, सगळ्यांना आपण पायदळी तुडवू शकतो आणि आपली आपली उंची त्या ठिकाणी ओढू शकतो. फार तर ते तुमच्याकडे खायला येऊ शकतात, इतर कुठल्याही गोष्टीसाठी नाही. म्हणून शिंदे असतील, पवार असतील किंवा फडणवीस असतील, ही सत्तेत बसलेली मंडळी सोयीनं सोयीच्या बाजूनं सगळं वळवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करतात, सामान्य जनतेचा विचार करत नाही. हे फार दुःख आहे आणि हे दुःख मला आपल्या समोर मांडायचं होतं, बस, बाकी काही नाही. मी जे म्हणतोय ते खरं आहे की खोटं आहे हे जर काहीच करणार नसतील आणि फक्त वेगळे वेगळे काहीतरी करून दाखवून फसवणार असतील तर या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, या मताचा मी आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय. खरं आहे का नाही?